आगामी मुंबई महापालिकेच्या अनुषंगानं मनसे अध्यक्ष raj thackeray यांनी एक मोठं वक्तव्य केलंय. मुंबई महापालिकेच्या निवडणुकीमध्ये आपण गाफील राहिलो तर मराठी माणसांसाठी ही शेवटची निवडणूक असेल असं raj thackeray म्हणाले. सोबतच त्यांनी गाफील राहू नका, रात्र वैऱ्याची आहे असा इशाराही मराठी मतदारांना दिलाय. जर एकदा मुंबई हातातून गेली तर आपल्याला कोणालाही काहीही जमणार नाही, मग हे लोक अक्षरशः थैमान घालतील असं म्हणत नाव न घेता सत्ताधाऱ्यांवर त्यांनी निशाणा साधलाय. मुंबईमध्ये आयोजित करण्यात आलेल्या कोकण महोत्सवात raj thackeray बोलत होते.
मला फक्त आपल्याला एवढीच गोष्ट जाता आता सांगायची आहे, रात्र वैरेची आहे, गाफील राहू नका, आजूबाजूला लक्ष ठेवा. ज्या प्रकारचं आत्ता राजकारण सुरू आहे आणि मुंबईवरती ज्या प्रकारचा डोळा आहे, ज्या प्रकारचं राजकारण आत्ता ज्या प्रकारे हे मतदार याद्या आणि याच्यातनं जे सुरू आहे याच्यावरती लक्ष ठेवावं. आपल्या आजूबाजूला कोण मतदार खरे आहेत खोटे आहेत याच्यावर देखील तुमचं लक्ष असणं गरजेचं आहे, आवश्यक आहे. मी आपल्याला एकच गोष्ट सांगतो की मराठी माणसासाठी म्हणून ही येणारी मुंबई महानगरपालिकेची निवडणूक ही शेवटची महानगरपालिकेची निवडणूक असेल. जर आपण गाफील राहिलो तर हातातनं गेली म्हणून समजा, आणि त्याच्यानंतर जे थैमान सुरू होतील या लोकांचे ते मग ते कोणालाच आवरता येणार नाही. मला फक्त आपल्याला विनंती एवढीच करायची आहे, कुठेही गाफील राहू नका.
ते raj thackeray यांनी शिवडीमध्ये वक्तव्य केलं आणि मराठी माणसाला एक प्रकारे सजग राहावा असा हा इशारा दिलेला आहे. आणि या संदर्भात आणखी सविस्तर चर्चा करूया. आमच्या प्रतिनिधी मनश्री पाठक आपल्याबरोबर जोडल्या जातात. मनश्री, राज ठाकरेंनी शिवडीमध्ये मराठी मतदारांना जागृत राहा अशा प्रकारचे हे सांगितलेलं आहे, संकेत दिलेले आहेत आणि मतदार याद्यांच्या घोळांवर सुद्धा तुम्ही स्वतःहून लक्ष ठेवा, बारीक लक्ष ठेवा असं त्यांनी म्हटलंय. अथवा मराठी माणसाच्यासाठी ही शेवटची निवडणूक असेल. काय काय नेमके यामधून आणखी अन्वयार्थ निघतात?
राज ठाकरेंचं कोकण महोत्सवातलं हे अतिशय छोटं भाषण, मात्र त्यातलं एक वाक्य आगामी मुंबई महापालिका निवडणुकीसाठी अतिशय महत्त्वाचं ठरतं. त्यांच्याकडून जो नॅरेटिव्ह सांगितला जातोय, त्यांची जी पक्षीय भूमिका सांगितली जाते ती व्यक्त करणारं ठरतंय. ते म्हणजे ही महापालिका निवडणूक, ही मुंबईची निवडणूक कदाचित शेवटची निवडणूक ठरू शकते. यापूर्वी सुद्धा जेव्हा जेव्हा मुंबईचा विषय निघतो, मुंबई महापालिका निवडणुकीचा विषय निघतो, तेव्हा तेव्हा विरोधकांकडनं, विशेषतः भाजप विरोधी असणाऱ्या पक्षांकडनं कायमच मुंबई स्वतंत्र करण्याचा डाव सत्ताधाऱ्यांचा आहे असे आरोप केले जातात. इतकंच नाही तर मुंबई केंद्रशासित करण्याचा डाव आहे असे विरोधकांकडनं यापूर्वी सुद्धा आरोप करण्यात आलेले आहेत. आणि याच आरोपाचा एक भाग म्हणूयात किंवा अशा प्रकारचा एक अन्वयार्थ म्हणूयात म्हणून राज ठाकरेंनी हे विधान केलेलं आहे. ज्या पद्धतीने आपण बघतोय की विधानसभा निवडणुकीमधल्या मतदार याद्यांचा अभ्यास करून त्यामधली काही स्पष्टीकरणं निवडणूक आयोगाकडे मागितलेली होती raj thackeray आणि अर्थातच आदित्य ठाकरेंनी सुद्धा त्याचं प्रेझेंटेशन दिलेलं होतं. अगदी मुंबई महापालिकेसाठी ज्या प्रारूप मतदार याद्या आता समोर आलेल्या आहेत त्या मतदार याद्यांमध्ये सुद्धा कसे घोळ आहेत हे आदित्य ठाकरे दाखवून देत आहेत. पुन्हा एकदा आपण तशाच प्रकारचं जसं वरळी डोममध्ये प्रेझेंटेशन केलं होतं तसंच प्रेझेंटेशन मुंबई महापालिका निवडणुकीच्या साठी असणाऱ्या मतदार याद्यांबाबत ते करणार आहेत असं सुद्धा त्यांनी सांगितलंय. एक प्रकारे दोन्ही ठाकरे बंधूंची जी पॉलिटिकल लाईन या मुंबई महापालिका निवडणुकीत दिसते ती मतदार याद्यांसंदर्भातली एकच आहे की मतदार याद्यांमध्ये अनेक खोटे मतदार घुसवले गेलेले आहेत, अनेक बोगस मतदार आहेत आणि त्याबाबत बोलणं, त्याबाबत व्यक्त होणं, त्याबाबत जाब मागणं हे अतिशय गरजेचं आहे. त्याच दृष्टिकोनातून राज ठाकरेंनी हे वक्तव्य केलं आणि अर्थातच येणाऱ्या निवडणुकीच्या प्रचार काळामध्ये मुंबई स्वतंत्र करण्याचा डाव आहे, केंद्रशासित करण्याचा डाव आहे असे जर आरोप झाले तर त्यात फार आश्चर्य वाटून घेण्याचं कारण नाही.
अगदी मनश्री, धन्यवाद दिलेल्या या सगळ्या सविस्तर आणि सखोल तपशिलांसाठी. मनश्री पाठक आमच्या प्रतिनिधी आपल्या बरोबर होत्या.
Zee 24 Taas.